नमस्कार, राम राम. बघा, 2 दिवसापूर्वी राहुल गांधींना बॉम्ब टाकला होता, ॲटम बॉम्ब टाकला होता. मी एक असा ॲटम बॉम्ब बनवला, तयार केलाय, तर तो टाकला तर पूर्ण जे भारताचं इलेक्शन कमिशन आहे ते पूर्ण उघडं पडेल, ते चोरी उघडी पडेल, असं बयान हे राहुल गांधींनी केलं होतं. आणि त्यानंतर त्याच्या सोबतीला किंवा साथीला म्हणा एक पवारांचं स्टेटमेंट आलंय. स्टेटमेंट आहे की राहुल गांधींनी इलेक्शन कमिशनवरती बॉम्ब टाकल्या टाकल्या लगेच काकाचं स्टेटमेंट, ते पण काकाला 6 ते 7 महिने, सॉरी 8 ते 9 महिन्यानंतर त्यांना जाग आली. एक नाटक पण बघितलं होतं मी, रायगडाला जेव्हा जाग येते, जर काकाला 8 ते 9 महिन्यानंतर जाग आली आहे. ती जाग का आली आहे <clears throat> की त्यांना भेटण्यासाठी खाजगीमध्ये 2 व्यक्ती आले होते. ते 2 व्यक्ती कोण आता आणि ते व्यक्ती का आले होते? तर 2 व्यक्ती यायचं कारण होतं की तुम्हाला आम्ही 160 जागा 288 पैकी जिंकून देऊ विधानसभेला, अशी ऑफर घेऊन ते 2 लोक काकापाशी आले. हा काकांनी आरोप केला डायरेक्टली आणि काकांनी परत ह्या 2 व्यक्तीला घेऊन राहुल गांधींकडे गेले. आता या ठिकाणी एक मोठा प्रश्न असा पडतोय, ते प्रश्न म्हणजे काय की ज्येष्ठ पवार आहेत की ज्येष्ठ राहुल गांधी आहे? कसं तर पवार तर ज्येष्ठ असले असते तर त्यांनी सुद्धा निर्णय घेतला असता, आणि याच्यामध्ये राहुल ज्येष्ठ आहे आणि ह्या सगळ्यांनी हे दोघं आहेत ना, हे दोघंच खरे देशभक्त आहेत भारतामध्ये, की एकानं ऑफर धुडकावली पण जाऊन दुसऱ्या देशभक्ताला विचारून राहुल गांधींचा सल्ला घेऊन त्यांनी ही ऑफर धुडकारली. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणाऱ्याची जास्त मोठी चूक असते. आणि महत्वाची गोष्ट आहे, या लोकांना दोघांनी येऊन डायरेक्टली ऑफर दिली. आता ह्या ऑफरच्या मित्रांनो ते विषय नाही, ते विषय आहे ह्या ऑफरच्या नंतर जे काय लोकांपुढे पडलेले काही महत्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाविषयी आपल्याला आज बोलायचं की जे राहुल गांधींचा ॲटम बॉम्ब पूर्ण फुसका निघाला, तो टाकायच्या अगोदर त्यांच्या हातामध्ये फुटला आणि त्यानंतर काकाची फुसकी फटाकडी ती अशी आहे, ते यातल्या यातमध्ये एक नेरेटिव्ह आहे आणि शुद्ध पाखंडपणा आहे.
आता हे जे लोक आहेत ना, हे लोक भाजपला विरोध करण्याच्या नादामध्ये देशाच्या संविधानिक संस्थाला विरोध करत आहेत. उघड उघड गोष्ट आहे. कारण इलेक्शन कमिशनला त्याच्यावर चोरीचा आरोप घालायचा, वोट चोरी झाले, हे निवडणूक आयोग हे चोर आहे, असे नेरेटिव्ह लोकांमध्ये फिट करायचे, पसरवायचे कामं हे लोक करतात. पण आता ज्या काकाच्या ह्या आरोपावरून त्या दोन व्यक्ती बोलल्या, ह्या दोन महान देशभक्ताला यावर तर मुळात विश्वास बसत नाही, पण विश्वास ठेवलाही तर यातून उत्तर मिळण्याऐवजी यातून अनेक प्रश्न हे निर्माण होतात. त्यामधला पहिला प्रश्न लोकांना पडला असेल किंवा पडला असणार 100%. तुम्हाला हे 5 ते 6 प्रश्न पडले असतील तर खाली कमेंट करून सांगा तुम्हाला प्रश्न पडला होता. इलेक्शन कमिशनला का सांगितले नाही? पहिला प्रश्न. तुम्हाला 160 जागा जिंकवून देतो बोलणाऱ्या लोकांविषयी तुम्ही इलेक्शन कमिशनला जाऊन का सांगितलं नाही? ही तुम्ही गोष्ट निवडणूक आयोगापर्यंत जाऊन का पोहोचवलं नाही? कुठल्याही निवडणूक ग्रामपंचायत ते लोकसभापर्यंत निवडणुकीमध्ये जर कोणी पैशाचा गैरव्यवहार केला तर एक ॲप्लिकेशन शासनाने काढलेलं आहे. पण जर या अशी एवढी मोठी गंभीर गोष्ट आहे, डायरेक्ट हा लोकशाहीवरती होणारा घाला आहे, हा घाला जर शरद पवारांना माहिती असेल, राहुल गांधींना माहिती असेल, तर या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो प्रश्न म्हणजे की इलेक्शन कमिशनला या लोकांनी जाऊन का सांगितलं नाही? हा पहिला प्रश्न. याचं उत्तरही पवारांनी द्यावं. आणि दुसरा प्रश्न असा होता, जर एखादी कोणी धमकी दिली तर हे लोक आकाश पाताळ पूर्ण एक करतात, Z+Y+ यांना सेक्युरिटी लागते. पण ज्यावेळेस एवढा मोठा गंभीर असा हा विषय आहे तर मग या लोकांनी त्याची पोलीस कंप्लेंट का नाही केली? कारण त्यांना प्रत्यक्षात ते दोन व्यक्ती येऊन भेटलेले आहेत. ज्या ठिकाणी यांचं निवास किंवा आवास आहे त्या ठिकाणी कॅमेऱ्याची सोय असणारच, आणि सगळे काही पुरावे असताना समोर तुम्हाला दोन व्यक्ती माहीत असताना आणि भारताचे सगळ्यात ज्येष्ठ नेते हे पवार साहेब आणि पप्पू राहुल गांधी हे विपक्षामधला मोठा नेता, मग त्यांनी पोलीस कंप्लेंट का नाही केली? आणि तिसरा प्रश्न ह्या पूर्ण जनतेला पडलाय भारतामधल्या, हे प्रकरण घेऊन शरद पवार राहुल गांधीकडे का गेले? त्यांना त्यावेळेस पोलीस स्टेशन आठवलं नाही, त्यांना पोलीस कंप्लेंट आठवली नाही, त्यावेळेस यांना मीडिया आठवली नाही, त्यावेळेस यांना आपलं जे कोर्ट आठवलं नाही. ह्या लोकांना कुठल्याही गोष्टी न आठवता त्यावेळेस यांना राहुल गांधी का आठवले, हा पडणारा तिसरा प्रश्न आहे. आणि त्यांच्या याच दाव्यावरून आणि ह्या तिसऱ्या प्रश्नावरून ह्यांच्या दाव्याची पूर्ण हवा निघाली आहे. आता प्रश्न चौथा, 8 ते 9 महिने झाले शरद पवार साहेब गप्प का होते? कारण हे प्रकरण विधानसभेच्या पूर्वीच आहे. विधानसभेच्या पूर्वीचं हे प्रकरण जर असेल तर मग 8 ते 9 महिने शरद पवार मूग गिळून गप्प का बसले होते? आता EVM मशीनवरती हे रान पेटवणारे, मरकडवाडी गावामधून जे काही प्रकरण पाठीमागे जानकरांनी उचलून धरलं होतं ते प्रकरण पूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवणारे, पुण्यामध्ये बाबा आढावला बसवणारे, मग त्यावेळेस EVM मशीनच्या VVPATच्या विरोधामध्ये निदर्शने न करता त्यांनी ह्या मुद्द्यावरती बोट का ठेवलं नाही? हा एक सगळ्यांचा चौथा आणि महत्वाचा प्रश्न होता की 8 ते 9 महिने झाले पवारांना काय झालं होतं, पवार शांत का होते? आणि जो पुढला प्रश्न आहे तो म्हणजे पाचवा प्रश्न, त्या 2 माणसाविरुद्ध शरद पवार कुणास का काही नाही बोलले? अहो, लहान लहान गोष्टी हे एकमेकाला सांगतात, लहान लहान गोष्टी बाहेर पडतात, ज्या गोष्टी बोलल्याच नाहीत, ज्या गोष्टी घडल्याच नाहीत, जे राहुल गांधी लोकांसमोर पटवून द्यायचा प्रयत्न करतात. 2021-22 मध्ये ज्यावेळेस यांची भारत जोडो यात्रा होती त्यावेळेस आसाममध्ये भारतीय सैन्याला चीन सैन्यानं ताणून ताणून मारलं बोलणारे, 2000 स्क्वेअर किलोमीटर जमीन चीनच्या ताब्यात गेली म्हणणारे राहुल गांधी, त्यांना त्यावेळेस म्हणजे आत्ताच जस्ट 4 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टानं ही फटकारलाय चांगलंच, कारण एखादा सच्चा देशभक्त अशा गोष्टी बोलू शकत नाही किंवा असं बयान देऊ शकत नाही. राहुल गांधी हे विपक्ष नेता आहेत, त्यांनी हे मुद्दे लोकसभेमध्ये मांडायला पाहिजे, पार्लमेंटमध्ये हे गोष्टी मांडल्या पाहिजे, पण त्यामध्ये न मांडता हे लोक ह्या सगळ्या गोष्टी बाहेरच का मांडतात? हा पाचवा प्रश्न होता की त्या 2 माणसाविरुद्ध शरद पवार कुणास का नाही बोलले? कारण या दोघांचं हे नेचर म्हणजे लबाड लांडग्यासारखं आहे. आता सगळ्यांना या ठिकाणी अजून एक प्रश्न पडतो, सर्वांच्या मनामध्ये हे प्रश्न असले मित्र, पण तुम्ही काही बाहेर कुठल्या गोष्टी व्यक्त करू शकत नाही, ते माझ्या माध्यमातून तुमच्यासमोर मी गोष्टी आणतोय. आता सगळ्यात मोठा प्रश्न पडला असेल की निवडणूक आयोगानं यांना वारंवार पत्र पाठवलं, यांना चर्चेस आमंत्रित केलं, मग त्या ठिकाणी हे लोक आतापर्यंत निवडणूक आयोगाच्या पुढे जाऊन डायरेक्टली फेस टू फेस का नाही बसले?
हाही लोकांना प्रश्न पडला पाहिजे. हे 5 ते 6 प्रश्न प्रत्येक लोकांना पडले पाहिजे आणि प्रत्येकाला कळायला पाहिजे की नेमकं तुम्हाला गुमराह कोण करतंय, तुमची दिशाभूल नेमकं कोण करतंय आणि तुम्हाला पाण्यामध्ये ठेवून हे नेमकं राजकारण कोण करतंय, हे तुमच्यापर्यंत या गोष्टी मित्रांनो पोहोचल्या पाहिजेत. आणि ज्यावेळेस प्रश्न येतो ह्या दोन दोन फुसक्या बॉम्बचा, ॲटम बॉम्बचा, हे कुठले ॲटम बॉम्ब नाहीत, हे फुसके कावळे आहेत. आमच्या लहानपणी कावळे मिळायचे दिवाळीत उडवायला, ते कावळे असे होते, त्याचा आकार त्रिकोणी राहायचा आणि ते कावळे लावलं की ते फक्त फुस करायचे. एवढं मोठं असं त्रिकोणी ती पाहून आम्हाला भीती वाटायची की किती मोठ्यानं वाजल, पण ते वाजायचे नाही, ते फक्त फुस, त्यातनं धूर बाहेर निघायचा. हे असा ह्या ॲटम बॉम्ब नाव दिलंय, पण हे सगळ्यात मोठा कावळा आहे, हे फुसका बॉम्ब आहे, त्यामध्ये काहीही दम नाही. मुळात ह्या जे नेते आहेत यांच्यामध्येच दम नाही आणि तो दम यांच्या ॲटम बॉम्बमध्ये कुठे येणार आहे, हा एक मोठा इथं प्रश्न आहे. पण राहून राहून काय गोष्टी मित्रांनो असे येतात, यांचं एक नेचर आहे काँग्रेसचं आणि ह्या काँग्रेसवरती विचारसरणीच्या लोकांचं ते नेचर असं आहे, आरोप करायचे पण पुरावे द्यायचे नाही. फक्त आपलं तोंड आहे, कुठलंही भाडं काही लागत नाही, आरोप करायचे तर आरोप करायचे. ते आरोप निवडणूक आयोगावरती, कधी सुप्रीम कोर्टावरती, कधी नरेंद्र मोदीवरती, कधी पहलगाम हल्ल्यावरती, कधी सिंदूर ऑपरेशनवरती, कधी महादेव ऑपरेशनवरती, ह्या सगळ्यावरती फक्त प्रश्न करायचे, फक्त बोलायचं, पण पुरावे काही द्यायचं नाही. तर यांची ही फितरत जी आहे ही आजची नाही, ही खूप दिवसापूर्वीची आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत चालूच आहे. पण नेमकं लोकांना असे भामपट किंवा भामट्या मारून या लोकांना नेमकं साध्य होणार आहे काय, हा एक मोठा प्रश्न आहे. काही लिबरल, काही चाय बिस्कुटवाले पत्रकार आहेत, त्यांची मी काही news बघतो, ज्या लोकांना जेवढे बिस्किट यांच्या पुढे पडतात तेवढेच लोक बातम्या लावतात. आता हे ॲटम बॉम्ब नुसार तर काय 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 ते थंबनेल आले, काय काय टायटल आले व्हिडिओचे, ते बघून मला आश्चर्य वाटलं होतं. अरे काय लोकांचा यांचा जर राजकीय स्तर तर पूर्ण खालावलाय, पण यांचा बौद्धिक आणि वैचारिक स्तर सुद्धा खालावलाय. फक्त भाजपला विरोध करण्यासाठी हे लोक कुठल्या कुठल्या थराला जाऊ शकतील. अहो त्या भाजपसाठी ह्या लोकांनी सनातनाला दहशतवादी ठरवलंय, इथपर्यंत यांची मजाल या ठिकाणी येऊन बसली. आणि प्रकरण 160 लोकांचं आहे, 2 व्यक्ती आले, त्या व्यक्तीचं नाव शरद पवारांनी मीडियासमोर आणावेत आणि सोबतच त्या 2 व्यक्तीबरोबर ह्या 2 व्यक्तीलाही तेवढाच यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांना अटक करण्यात यावं, कारण हे लोकशाहीसाठी मारक गोष्टी आहेत. आणि जे काही 5-6 प्रश्न आहेत त्या प्रश्नाविषयी या लोकांनी उत्तरं द्यावीत.
आणि तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय, तुमचं याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं या प्रकरणावरती, ते नक्कीच कळवायचा प्रयत्न कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आणि सगळ्यांना विनंती आहे, आपला कालचा व्हिडिओ अक्षरशः महाराष्ट्राने डोक्यावर घेतला आहे, जाऊन तुम्ही व्हिडिओ जाऊन बघूया कालचा. आणि जो आजचा व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ तितक्याच ताकदीनं तुम्ही फॉरवर्ड करा. उद्या भेटू परत नवीन एका विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम, राम राम.